तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत सर्वजण? मजेत आहेत ना? मजेतच असायला हवं. तर इथे मी डीमार्टमधून किराणा भरला आहे. गावाकडून आणलं होतं तर सर्व किराणा वगैरे सगळं संपलं होतं. तर पहिल्यांदा जाऊन किराणा आणला आहे. तर महिन्याचा काय काय किराणा लागतो ते तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर हे बघा, हे मॅरीगोल्डचे बिस्किट ओवीसाठी आणलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये जास्त शुगर नसते, त्यामुळे हे लेकरांना देण्यासाठी चांगले असतात. तर दुधामध्ये हे मी ओवीला देते. आणि हे काही मॅगीचे पुडे काही आणलेले आहेत एखाद्या वेळेस करण्यासाठी मॅगी. आणि हे पास्ता मॅक्रोनी, तर हे बाय वन गेट वन होतं. तर हे पास्त्याचे 2 पुडे आहेत. ओवीला खूप आवडते, ओवी खूप खाते हे पास्ता. तर एखाद्या वेळेस नाश्त्यामध्ये मी पास्ता बनवते. हे अर्धा किलोचं तिळाचं पॉकेट आणले आहेत, खूप मस्त तीळ आहेत. तर इथे मी फेअर अँड लवली वापरते. तर हे फेअर अँड लवलीची 1 महिना मला जाते ही क्रीम. हे पोह्याचा 1 किलोचा प्रीमियमचा आणलेला आहे. खूप छान पोहे होतात याचे, एकदम सुट्टे सुट्टे होतात. हे बघा, सोया चंक्स आणलेले आहेत खिचडीत वगैरे भाजी वगैरे करण्यासाठी. आणि हे आहे बिर्याणी मसाला. तर आम्ही काही नॉनव्हेज खात नाहीत, व्हेजिटेरियन आहे मी, प्युअर व्हेजिटेरियन. तर हे आपली व्हेज बिर्याणी केली तर हे व्हेज बिर्याणी मसाला. आणि हे बोर्नविटाचा ओवीसाठी पुडा. तर असं दूध पित नाही, थोडासा बोर्नविटा टाकला की पिते, म्हणून हे ओवीसाठी. आणि हे याची खीर वगैरे करून मखाने ओवीला कधी तर मी देत असते. तर हे मखाने, हे मिठाचा एक पुडा आणि हे गूळ. हे डीमार्टमध्ये पॉपकॉर्न भेटतात बघा बाहेर, तर हे पॉपकॉर्न घेतलेले आहेत. हे उडदाची डाळ आणि सफोला सूर्यफुलाचं हे तेल वापरतात. तर हे 4 किलो तेल घेतलं आहे. 4 किलो लागत नाही महिन्याला, 3 किलो, 3-2.5 किलो लागतो. आणि हे वाटाणे थोडेसे खिचडीत वगैरे भिजत घालून छान लागतात. आणि हे ह्याचा रव्याचा पुडा आहे, जरा जाडसर रवा आहे, यावेळेस जर थोडासा जाडसर रवाचा पुडा आणला.
आणि हे साबुदाण्याचं पॅकेट, मला तर उपवास फक्त एकादश वगैरे असते यासाठी साबुदाणा. आणि हे मुरमुऱ्यांचा पुडा, ओवी एखाद्या वेळेस खाते. तर हे बदामाचं अर्धा किलोचं पॅकेट आम्हाला महिनाभर जातं कसं बी. आणि हे अर्धा किलोचं काजू, तर हे काजू एक नंबर लागतात, खूप छान क्वालिटी पण आहे आणि चव पण खूप मस्त आहे. आणि हे 2 किलो आंबे मोहर तांदूळ आणलेले आहेत. थोडेसे गेल्या वर्षी इंद्रायणी आहेत, तर हे आंबे मोहर यावेळेस आणले थोडेसे बदलून बदलून. आणि ही साखर 2 किलो आणि मसुरीची डाळ. साखर पहिली पण आहे घरामध्ये थोडी, म्हणून 2च किलो आणली आहे. पहिली 1-1.5 किलो आहे आणखीन. हे बघा, हे संतूर साबणाचं लेमन फ्रेश आहे. उन्हाळ्यामध्ये खूप मस्त असं यानं हे भेटतं. तर हे कोलगेट एक आणि ह्या 2 घासण्या. तर ही ताराची घासण्या कशामध्ये बी अडकतात म्हणून हे अशा प्रकारे घासण्या आणलेत. खूप मस्त घासण्या आहेत, एकदम चकाचक भांडे निघतात. हे आतमधून याचे तारच असते थोडी थोडी. आणि हे एक विम जेल, <clears throat> Vim जेलनं एक साबणांचा गट्टू आहे गेल्या वेळेसचा विम बार. आणि हे ओवीसाठी एक जॉन्सन बेबी साबण. हे लिक्विड आपलं मच्छर लिक्विड. हे रिनचा निरमाचा पुडा आहे. आणि हे रिन साबण, निरमा आणि साबण पहिलं पण थोडंसं आहे. आणि हे बाय वन गेट वन होतं म्हणून हे अगरबत्तीचा पुडा. हे बघा. तर अशा प्रकारे मी महिन्याचा किराणा भरते. दुसऱ्या डाळी वगैरे घरच्या असतात, तुरीची डाळ, मुगाची डाळ वगैरे घरची असते. तर फक्त मसूर डाळ आणि उडदाची डाळ विकत आणतो. तर हे अशा प्रकारे आमचा किराणा असतो. गावाकडून आल्यावर एवढा लोड झाला होता. पहिल्यांदा सर्व घर क्लिनिंग वगैरे केलं, नंतर किराणा आणला. आता मी तुमच्यासोबत घर क्लिनिंगचा व्हिडिओ काय मी शूट केला नाही, फक्त थोडाफार केला आहे, ते शेअर करते दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर चॅनलला मी हा व्हिडिओ इथंच संपवते. तर मी इकडं व्हिडिओ काढत आहे, तर ओवीने बघा बघा, हे ओवीने इथं काय कुटाणा करून ठेवलं आहे हे बघा. हे सगळे बिस्किट फोडून ठेवलेत बघा हे. ओवी, हाय कर, हाय कर ओवी. तर इथे ओवीची आंघोळ राहिलेली आहे. माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे. ओवीच्या पप्पाचा टिफिन वगैरे दिला आहे. तर हा व्हिडिओ मी इथेच संपवते. Thank you. असंच सपोर्ट करत राहा. व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you, धन्यवाद.